बॅगा बिगा लय दिवसातून भिंगारवाडी, पनवेल भिंगारवाडी. इकडं पण ही झाले हिच्या घरी. आणि मम्मी तर खूप वर्षातून, जाम वर्षातून भिंगारवाडीला. पप्पा, best of luck.
Best of luck.
Best of luck, best. चाललो आता आम्ही घेऊन, बघो मज्जा. मम्मी, किती वर्षातून चाललोय आपण?
4-5.
4-5 वर्षातून बोलवणं आलेले. पप्पा, 4 वर्षातून बोलवणं आलेले. काहीतरी
वसुली झालीच पाहिजे.
<laughs> 4 वर्षाची वसुली. आणि आता आम्ही चाललोय. इकडं भाऊजी बसले, इकडं मानस शेड आहे आणि इकडं माझ्या बहिणी. बसतो, दाखवतो नंतर मज्जा. आता आम्ही चाललोय तिकडं मम्मीच्या घरी चाललोय. मम्मी फुल एक्साइटमेंट आहे <laughs> घरी जायला. पहिलीच गेले मम्मी पक्क्या वर्षातून. आणि ही बाई आमच्या सोबत आलेली आहे. ही दीदी आमच्यावर आलेली आहे घर दाखवायला. चल दीदी. आणि इकडं चाललोय आमचा काम हल्दी आहेत आणि आम्ही आले इकडं पाहुणे म्हणून. जातो आता इकडं जेवायला. थोडं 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 जेवू त्यांच्या इथं. पाहुणे आलेत ना. आणि इकडं मम्मीचा घर या, 3 मजलीचा घर आहे. आणि इकडे एक स्वागतसाठी आमच्या उभी राहिली. पिल्लू आहे आणि हिचं नाव काय माहिती नाही का? हिचंच पिल्लू आहे का? पिल्लू. आणि हे आमचे मामा, मामा आजारी आहेत आमचे. मामाचा घर कसा का मम्मी बघा आमची. शेट बघा कसे एक्साइटमेंट झालेले. माणूस शेट नाद नाही, माणूस शेट कसं काम आहे. मम्मी बघा, मम्मी बघा आमची. मम्मी पण खूप आनंद झाले मम्मीला. फ्रेंड भेटले, फ्रेंड भेटले. मम्मीची गेली पळाली. माणूस बघत बसलाय मम्मीची फ्रेंड भेटल्यानंतर. बंडू, हे बंडू, हे काका आहेत ना, लय भारी ना का, एक नंबर बोलतात. काम 25 आहे. आता बघा, 2 मिनिटं थांबा फक्त. मज्जा बघा काकांची.
समोरच.
एवढा काढला ना खोलमधून, अख्खी वीण उपसली आहे काकांनी. कुठला काय काय सगळा सगळा उपसून काढला काकांनी. काका लय भारी ते.
चहा घेऊन आलो, बाहेर निघलो.
अहो बसा की.
मला समजला, आम्ही काल बसलो होतो ना, तो आजारी पडलो, फिरायला गेलो तिकडे. मला काय समजलं?
काकांचा नादच नाही होत. मम्मी
गेलतो त्या दिवशी घरी, मला दिसला पण नाही.
फ्रेंड आहेत वाटतं.
हा, ते दवाखान्यात गेलते ना तुमच्या आईचे पण.
काम 25 आहे, काम 25 आहे.
घे, घे.
काका लय भारी ना म्हणजे खरंच मला लय आवडलं. काका बघा इकडे जरा एक मिनिटं 2 मिनिटं ब्लॉग मध्ये आमच्या कालाले काका. काका गेले घरी. खावांना खावाला खाऊ दिले. अख्खा बॅग बिग भरून आणले. काम 25 आहे. ह्या खुर्च्या कुठेतरी बघितल्यासारख्या वाटतात मम्मी, ह्या खुर्च्या कुठेतरी बघितल्यासारख्या वाटतात.
तुला काय काजू कतली काय काय पाहिजे होतं?
माणूस शेट बघा, माणूस शेट शेटच येत आज पण पडली शेट. खाऊ आणलाय खाऊ
पर बीर घालू नये.
एकदम नाद केला मम्मी. तसं मम्मी नाद करते. मानसचं काय डोक्यात विचार आहे काय माहिती नाही मला. मानस ना नुसता गप्प बसलाय, शांतपणे कार्यक्रम करणार आहे आज काहीतरी. फुल नाश्ता इथं काम 25. मामाने नाद केलाय. नाद इकडं काम 25. भाई माझी इच्छाच होती आणि 100% मला भेटलाय आज काम भेटलाय.
24 तास हातात घड्याळ घालते.
भाई, हे बघ. कसा काम आहे, नाद केलाय.
तिघी बहिणी आहेत ना त्या? एक इथे आहे ना. हा, ती पण ओळखते.
मामाने केलं रे आमच्या मिसल. या बघा.
तुझ्या वहिनीचं ते फोन.
धुडकूस टाकलाय आम्ही, फुल धुडकूस टाकलाय. दीपाली तू पण आहे खायला. हे बघ.
आणि गावाला गेलो चपात्या हो का, आणि एवढ्या नुसतं काढलं.
आपण ओळखलंच नाही.
बाबांना ओळखत नाही, असं कुठं?
कसा प्रेम आहे. मानस तर नाद आहे. मानसचा काय विषय काय माहिती, नुसता गॉगल लावून बसलाय आहे.
आबाच्या हातचं ऑमलेट काय घाले एक नंबर. ना मम्मी?
मानसला बघून मला पप्पाची आठवण येते बाबा. सेम.
बघितली का व्हिडिओ?
हा नाही, इकडं आबांचा आणि प्रांजलीचा जीव चाललाय.
कशी मजा केली?
फोटोशूट चाललाय, फोटोशूट चाललाय. ही फोटोग्राफर आली इथं, फोटोग्राफर आले. माणूस म्हणतो काय तुमचा चाललाय, काय बोलायचं आहे.
चिकटोण्या.
फोटो चाललाय आबांसोबत फोटो. असा असा नाही असू दे, काय नाही त्याला. आज या ब्लॉग मध्ये आलाय.
आता चहा आलाय, चहा आलाय. मामानी चहा आणलाय. मामानी आमची फुल सोय केलेली आहे. मामानी इथं कुठून आलेत काय माहिती, मम्मीला बघायला आलेत खास. मम्मीला बघायला आजी बघा, मम्मीने इज्जत दिले, बसायला खुर्ची पण दिले. मम्मीची फ्रेंड आहे मम्मी. बघा आजी आहे मम्मी. आबा नुसते बघतात भाऊजींकडं, काय माहिती काय बघतात. मामा पण बसलाय स्टूलवर आता आणि आमची मॅडम खाली आहे. एक मॅडम इथं बसते, त्याचं काय झालं काय माहिती नाही. आणि इकडं आबा मानसचं बोल बच्चन ऐकत. जो आनंद आहे ना तो 5-6 वर्षातून आले बोलते, खूप आनंद भारी आहे मम्मीचा. तिला आनंद बघून मला पण आनंद होतो.
ए, काय खाऊ नको जास्त. मला तर ज्या आलं
आई बोलला की म्हणून खातो. आई बोलला येत मी म्हणून तो खातो.
औषध करतो.
Burger pizza.
अजिबात नको ते. आपल्यात काय असतं
काय करू म्हणजे काय एवढं?
आयुष्यावर मी हॉटेल लाईन करत आलोय. तुझी हॉटेलची भाजी खाल्ली ना, त्यात आजीला मोठं सोन काही नसतो. लक्षात ठेव गोष्ट, लक्ष्मी खाली गोष्ट.
आम्हाला तेच माहिती आहे, आम्हाला
हॉटेलमधली भाजी खाल्ली
मी कधी आता चायनीज तरी आणली ना, कलर आणि मोठं टाकून दे.
चायनीज मध्ये रास असतो.
नाही, टाकून नाही दिली.
हॉटेलच्या
आम्ही काहीच खायचं नाही, आम्हाला काहीच खाऊ
असं नाही काय. कधी तिचा तेल तो
मला पण माहिती आता खायला किती वाजले बघ.
चायनीज असं चांगलं नाही लागत आजीला.
नाही.
12 वाजले, 12 दा.
हा,
कशाला त्याचे दिवस टाक ना.
जाते पण तुम्हाला यांच्या घरी जाते, गणेश भाऊंच्या.
आबा आणि मी चाललोय आता, समजून द्या कुठे चाललोय.
माझी बट नाही तू.
जाऊ दे काय नाही त्याला, मजा आहे आपल्या ब्लॉग मध्ये फुल मजा आहे. आता आम्ही आबांच्या घरी चाललोय. आता काहीच बघा तुम्ही, आबांच्या घरी चाललोय.
ठीक आहे.
इथं 2 मिनिटाच्या अंतरावर घरी आबांचं, इथंच आहे.
पाहुणे नाही आले का?
पाहुणे ना आले, पाहुणे जरा कामात आहेत त्या मुलं. आता आलो इथं बाई, या इथं राहतो आबा. ते पण त्यांचंच आहे, इकडे पण त्यांचंच आहे. काम 25 आहे. मगाशी आम्ही इथं गाडी तिकडे लावली आम्ही आणि हा इथं लावलं पाहिजे ते, पण गेलो तिकडे, जाऊ दे.
इथं बघायला पाहिजे.
आता आलो आबांच्या घरी. आबा पण आलेच माझ्या पाठी. आबांच्या घरी एकदम भारी आहे काहीच, एकदम नाद नाही बघ, नुसती लायटिंग, काम 25. आणि हो का मी बोलत होतो ना, आले
अरे तू किती बोलतो तुझं तोंड नाही दुखत का?
जाम बोलतोय. हा, मला हेच बोलायचं होतं.
मग इथं काय गाडी उभी केली?
तिथं काय बोलणार, आम्ही चुकलो, आम्ही विसरलो.
हा,
मला बोलतात की तू जाम बोलतोय, बोललंच पाहिजे, नाही तर काय फायदा आहे, बोललो नाही तर काय समजणार नाही.
आवाज दिला गाडी.
आई पिसाळली बाबा, नादच केलाय.
मानस नको बोलू, मामा पाडला बोला पाडला.
नाही, आमची आई आली, इकडे ना.
इकडं ब्लॉग चालू आहे आणि इकडं
गाईस, आमची आई आधीपासून डेंजर आहे.
नादी नाही लागत कोण आईच्या.
आईच्या नादी लागत आणि आई आधी आणि आई मला तर लय ओरडायची मी बारीक होती तेव्हा.
तर काही तुम्हाला आता ओळख करून देतो. आम्ही कुठं आलोय ते पण तुम्हाला सांगतो. ही मम्मीची आई आहे आम्ही आणि आमची आजी, तर आम्ही पण तिला आईच बोलतो, तर समजून घ्या, काय विषय नाही.
आमची आजी.
तर आता मम्मी येते, मम्मी तर एक्साइटमेंट आहे इथे यायला, पण ती राहिले कुठं मला माहिती नाही. आता ती येते. आणि ही मम्मीची आई आमच्या, हा का काहीच, तिला खूप सारा प्रेम द्या.
हा. आबांना घे, आबांना ब्लॉग मध्ये.
आणि आबा येतात ते, आबा पण दाखवतो, म्हणजे मम्मीचे पप्पा, त्यांची ओळख करून देतो. हे मम्मीचे पप्पा आहेत का काहीच, हे मम्मीचे पप्पा आहेत आणि आम्ही त्यांना आजोबा बोलतो आणि आबा पण बोलतो. आणि हा माणूस आहे, तुम्हाला माहिती आहे ना, त्यांनी आल्यापासून गॉगल काढलेला नाही, काय माहिती काय विषय आहे त्याचा. आणि हे मम्मीचे पप्पा आणि हे मम्मीची आई. ओके, आता हा या ना,
आम्ही त्यांच्या नाती आम्ही त्यांच्या नाती आहो. आणि त्यांचे कोण लागतील आई?
काय कुठे रे कुठे डान्स डान्स
आई हे कोण लागतील तुमच्या? हे कोण लागतात? कुठले का?
ए नातू नातू
नातू, हे नातू आहेत आई आमचे.
नातू आहेत, हे नातू आहेत.
पणजी झाल्या.
आलेलं आहे मम्मीचं आगमन झालेलं आहे. आली मम्मी आमची, आली आले.
या आबा खुश झाले, आबाची स्माईल घे, आबाची स्माईल घे.
स्माईल स्माईल, मम्मीची मम्मी आले.
आबा आबा कॅमेरा दिसला का तोंड बंद करतात. मग पिशवी काढायची.
इकडं मम्मी आमची काम 25 आहे बसलेली, असं अशी चालू आहे, काही समजत नाही.
हिरो का आता हिरो आपली.
तर पुरी बघायला आले आम्ही.
आई बोलते, आपली आई बोलते व्हिडिओ काढा.
नाही करणार करताय हो.
हा.
ब्लॉग बघतो ते बघा, ब्लॉग मामा मानस भाऊजी आणि इथे
सुट्टी घेता
आणि आबा आणि मम्मी आणि आमची दीदी.
कोणाला बघितलं का डायरेक्ट सुट्टी?
आणि आबांनी खास ब्लॉग लावलेला आहे माझ्यासाठी. म्हणतात नाद केलाय, ब्लॉग बघितलाय तुझा, आम्ही खूप मस्त करतो. याच आनंद मला खूप आनंद होतो. मला अशा गोष्टी कोणी काय बोललं ना मला लय भारी वाटतं. आबांनी बोलले म्हणजे काम 25 एकदम नाद नाही. आबांना आता थोड्या वेळाने काहीतरी विचारतो मी, बघू आबा काय बोलतात. ओके का? या मामाच्या पोरी आहेत का या इकडं, या मामाच्या पोरी, दोन्ही मामाच्या पोरी आहेत आणि लय भारी पोरी त्या, बिंदास आहेत, बिंदास अशाच पाहिजेत, बरोबर का ना आबा? हा. आणि आमचा विनय लाजतो नुसता.
आता तू आलाय ना माझ्या घरी.
घेतला घेतला घेतला.
तुला आणू का? तो बोरबील कशाला घाला आणला? आता तसाच पडलाय सगळा. थोडीशी बर्फी आहे, पोरी खातील. पोरी पण मारल्या ना आता.
बघितलं ना काम कसं आहे. आमची मम्मी आगऱ्यांची आहे. आगरे असेच असतात, बिंदास.
नाही नव्हती तिथं, मग दुसरी आणली ते याच्यावर बालुशाही.
रायबाला फोन लावलाय, रायबाला फोन लावलाय.
झाला झाला.
फुल काम, फुल काम आहे. नाद केलाय.
माझी कशाला हिरो काढलाय?
तू मेन आहे आज.
बघताय का? हा? बघताय ना?
आबानी रायबाला व्हिडिओ कॉल करून दाखवतो ते. बघ रायबा इकडे पोहतोय ना ते पाण्यामध्ये. आबानी व्हिडिओ कॉल केलाय रायबाला आणि दाखवतात, बघ तू हे करतोय, पोहतोय स्विमिंग पूलमध्ये. आणि आम्ही इकडे खूप दिवसातून आलोय ना मम्मीच्या घरी, तर मम्मीला खूप आनंद झालाय बाबा. आनंद गगनात मावेना. आणि आबा आमचे एक दिवस येईल मान. रायबा बघा, रायबा बघा. आणि इकडे या वाहिनी आहे ना, अजून गॉगल काढला नाही. पडल्यावर पैसे भेटतात. मी पण पाया पडतो, मी पण पाया पडतो आबा, मी पण पाया पडतो आबा, आबा मी पण पडतो. आबानी घेतले झोड, आबानी फुल झोड घेतले. पाया पडल त्याला 500, पाया पडल त्याला 500, माणूस लावून 500, सगळ्यांना 500 500. काम 25 आहे. आबानी नाद केलेलं आहे.
कपिल नाही दिलं ना.
आई चल येतो. हा ब्लॉग बघ हो. तुझा ब्लॉग आहे आता. इथं बोल सबस्क्राईब करा, बोल बोल इथं बोल.
काय बोलू?
सबस्क्राईब करा बोला, लाईक करा, लाईक करा, हा व्हिडिओला या आणि जाम जाम बघा बोला.
लाईक करा. हा हिरो. Hero line.
हा चलो, आता आम्ही चाललोय आईच आणि आबा तिकडे आहेत आणि आई इथे. आई येतो परत हा.
हा या या टाटा.
चलो.
आता मी पण चालले शिरवली,
नंतर भेटू आल्यावर.
याला पिल्लूला पैसे नाही दिले.
हा, जाऊ का आबा? ह्याच्यात बघा, चला चाललो.
या, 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 थोडा हिरो.
टाटा.
बाय बाय करा.
गाडी कायच की इकडे भाऊजी आहेत आणि इकडे इकडे. हे चल इकडे आता आहे. चाललो आता, बाय. कुठले आता आम्ही त्या टॅक्सीमध्ये ही चालले आता पनवेलला. आणि विनय बाय, टाटा. चालला तो आता त्याच्या घरी आणि आम्ही आमच्या घरी चाललो. चला तर गाईज, हा ब्लॉग इथे एंड करतो मी. विषय असा आहे का ब्लॉग एन्जॉयसाठी बनवला होता, बाकी काय नव्हतं त्यात. आणि मज्जा केली आम्ही, बाकी काय विषय नाही. हा ब्लॉग असाच टाइमपास होता. टाइमपास बोलण्यापेक्षा हा आठवणीचा होता असं समजा. आणि काय विषय नाही, तुम्ही असंच सपोर्ट करा या भावाला आणि लाईक करा. आणि कसे वाटले मम्मी पप्पांचे आई वडील आणि त्यांनीच्या सोबत जी मजा घेतली आम्ही, ती पण तुम्हाला कशी वाटली ती सांगा. आणि हा ब्लॉग इथे एंड करतोय, बाकी काय बोलत नाही. ओके गाईज, भेटूया अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.